shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 30 डिसेंबरला आलेली आहेत मार्गशीर्ष अमावस्या. ही मार्गशीर्ष अमावस्या सोमवारी आलेली आहेत, यामुळे या अमावस्येला सोमवती अमावस्या असे देखील म्हटले जाते. ही अमावस्या या वर्षाची शेवटची अमावस्या देखील आहे. सोमवार हा दिवस भगवान शिव आणि माता पार्वती यांना समर्पित आहे. यामुळे आपल्याला या सोमवती अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीसह भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करायची आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यानंतर काहीतरी दान करण्याची परंपरा आहे, यामुळे अक्षय पुण्याची प्राप्ती होते. तसेच या दिवशी पितरांना तर्पण, श्राद्ध, पिंडदान इत्यादी सुद्धा केले जाते. तसेच सोमवती अमावस्येच्या दिवशी दिवा लावण्याचे देखील खूप महत्त्व आहे. दिवा लावल्याने देवांचा आशीर्वाद मिळतो आणि पितरांनाही प्रसन्नता मिळते, ज्यामुळे कुटुंबात सुख समृद्धी वाढत असते. आणि म्हणून आपल्याला या सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, परंतु या ठिकाणी फक्त एक दिवा लावा. हा दिवा लावल्याने शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल, 100 पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होऊन गरिबी संपेल, कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर कोणत्या ठिकाणी दिवा लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जर आपल्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकत नसेल, पैशाला पैसा लागत नसेल किंवा कुटुंबातले सदस्य फक्त कष्ट आणि मेहनत करतायत परंतु त्यांच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न नसेल, तुमच्यावरती भरपूर असं कर्ज असेल, सतत तुम्हाला इतर लोकांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल, तर या सोमवती अमावस्येच्या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर तुम्हाला देवी लक्ष्मीसाठी तुपाचा दिवा लावायचा आहे. एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे, दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून एका प्लेटमध्ये मुठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि तांदळावरती हा दिवा आणि सोबतच एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि हे तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायचं आहे. घराचा मुख्य दरवाजाच्या बाहेर जेव्हा तुम्ही बाहेरून आतमध्ये येतात, जी तुमची उजवी साईट असणार आहे तर त्या साईटला हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही मोहरीचं किंवा तिळाचं तेल देखील या दिव्यामध्ये घालू शकता.
आता हा दिवा लावल्यानंतर घराचा मुख्य दरवाजा हा तुम्हाला उघडा ठेवायचा आहे. असं केल्याने देवी लक्ष्मी ही प्रसन्न होऊन तुमच्या घरी येईल. दिवा आणि पाण्याने नकारात्मकता दूर होते आणि घरात अखंड लक्ष्मी नांदू लागते. आता हा दिवा आपल्याला अमावस्येच्या दिवशी सायंकाळी लावायचा आहे. सायंकाळी 6 नंतर 9:30 वाजेपर्यंत हा दिवा तुम्हाला लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचबरोबर पुढचा दिवा हा आपल्याला आपल्या पितरांसाठी लावायचा आहे. अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज संध्याकाळी आपल्या जगात परत येतात तेव्हा त्यांच्या मार्गात प्रकाश पडावा यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. हा जर दिवा आपण अमावस्येच्या दिवशी सायंकाळी जर आपल्या घरात लावला तर आपले पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात. जर आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावा लागत असते. घरात पैसा टिकत नाही, सतत आजारपण असते, कोणतंही शुभ कार्य घरामध्ये घडत नाही किंवा सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे घरामध्ये होत असतात. उद्योग व्यवसाय असेल तर तो चांगला चालत नाही. यामुळे दर अमावस्येच्या दिवशी आपल्याला पितरांची थोडीफार सेवा ही करायची असते. यामुळे या सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्हाला घराच्या बाहेर दक्षिण दिशेला आपल्या पूर्वजांसाठी एक मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. एक मातीची पंती घ्यायची, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे. मोहरीचं तेल घालून तुम्हाला हा दिवा तुमच्या घराच्या बाहेर जी दक्षिण दिशा असेल तर त्या दक्षिण दिशेला हा दिवा लावायचा आहे. यामुळे ते प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी पूर्वज पृथ्वीवरती येतात आणि आपल्या वंशजांकडून तर्पण, पिंडदान इत्यादींची ते अपेक्षा करत असतात. आणि म्हणून पिंडदान, तर्पण या गोष्टी अमावस्येला केल्या तर त्या खूप चांगल्या ठरत असतात. आता या दिवशी तुम्हाला जिथे तुमच्या पूर्वजांची फोटो आहेत, चित्रे आहेत, तर त्या ठिकाणी तुम्हाला मोहरीचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा हा अवश्य लावायचा आहे. यामुळे सुद्धा घरातील अनेक संकट, अडचणी, अडथळे हे दूर होतात. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडामध्ये देवी देवता आणि पूर्वज यांचा वास असतो असे म्हटले जाते. आणि सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावल्याने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. तसेच आपल्या घरातील सर्व दुःख, संकट, अडचणी दूर होऊन देवांची कृपा मिळत असते. म्हणून आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला मोहरीचं किंवा तिळाचं तेल घालायचं आहे आणि असा एक दिवा तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ लावायचा आहे. हा दिवा देखील आपल्याला सायंकाळच्या वेळेमध्येच लावायचा आहे. यामुळे देवी लक्ष्मीसह आपल्याला पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो.
त्याचबरोबर जर घरामध्ये धन संपत्ती ही टिकत नसेल, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न नसेल, सतत तुम्हाला पैशांची चणचण ही भासत असेल किंवा एखादा उद्योग व्यवसाय असेल तो चांगला चालत नसेल, नोकरीमध्ये यश मिळत नसेल, तर या सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्हाला घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये शुद्ध गायतुपाचा दिवा लावायचा आहे. या दिशेला सर्व देवांचा वास असतो आणि जर आपण अमावस्येच्या दिवशी या दिशेला असा दिवा लावला तर तुमचे घर धन आणि धान्याने भरून जाईल. लक्ष्मी देवीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल आणि तुम्हाला कधीही पैशांची चणचण ही भासणार नाही. घरामध्ये कधीही पैशांच्या अडचणी तुम्हाला येणार नाही. तर हे सगळे दिवे जे आहेत तर हे आपल्याला सायंकाळच्या वेळेमध्येच लावायचे आहेत. ही सोमवती अमावस्या सोमवारी आहे, तर सोमवारी तुम्हाला सायंकाळी 6 नंतरनं 9:30 वाजेपर्यंत हे जे दिवे आहेत तर हे लावायचे आहेत. जेवढ्या ठिकाणी तुम्हाला दिवे लावणं शक्य होईल तेवढ्या ठिकाणी तुम्हाला हे दिवे लावायचे आहेत. जर तुम्हाला या 5 ठिकाणी दिवे लावणं नाही शक्य झालं, तुम्ही एका ठिकाणी दिवा लावला तरीसुद्धा चालेल. या दिवशी या ठिकाणी जर दिवे लावले तर आपल्याला अनेक पुण्याची प्राप्ती होत असते आणि आपल्या जीवनातील अनेक संकट, दुःख हे दूर होतात. तसेच या दिवशी जर तुमच्या घराजवळ महादेवाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन सुद्धा एक दिवा हा नक्की लावा. सोमवती अमावस्येच्या दिवशी सूर्यास्तानंतर प्रदोष काळात हा दिवा लावावा. दिवा हा अंधार दूर करतो आणि सकारात्मक ऊर्जा पसरवतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा दिव्यांचा उपाय अवश्य करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.